शरद पवार आज धुळे जिल्हा दौऱ्यावर आहेत. शिरपूर विमानतळावर ते येतील. तिथून ते शिंदखेडा इथं शेतकरी मेळाव्याला हजेरी लावणार आहेत. सभा संपली की ते पुन्हा शिरपूर इथून रवाना होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. ते बारामतीतल्या विकास कामांची पाहणी करणार आहेत. त्यानंतर जनता दरबार देखील घेणार आहेत. उद्धव ठाकरेंचा आज अहमदनगर आणि संभाजीनगरचा एक दिवसीय दौरा आहे. शिर्डी आणि संभाजीनगरला ते भेट देतील. साई दर्शनाने त्यांच्या दौऱ्याची सुरुवात होणार आहे. शिर्डीतल्या महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या महाअधिवेशनाला ते उपस्थिती लावणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज पुणे दौऱ्यावर येणार आहेत. पुण्यामध्ये गडकरी श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला जाणार आहेत. त्यानंतर कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधणार आहेत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan आज नागपूर दौऱ्यावर आहेत. ते दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान रामदेव बाबा विद्यापीठाच्या डिजिटल टॉवर लोकार्पण कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवणार आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांची 20 सप्टेंबरला बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये महाविकास आघाडीच्या विधानसभा जागा वाटपासंदर्भात चर्चा होणार असल्याची माहिती आहे. जागा वाटपाचं सूत्र देखील त्याच बैठकीत ठरवलं जाणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे. यावर रोहित पवारांनी महायुती सरकारवर निशाणा साधत महायुतीसारखं आमच्यामध्ये भांडण नसल्याचं म्हटलंय. महाविकास आघाडीचे मोठे नेते एकत्र येऊन जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवतील असंही रोहित पवार म्हणाले. पुण्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून 8 मतदारसंघातून 41 जणांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. यासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा कार्यक्रम लवकरच जाहीर केला जाणार आहे. इच्छुक उमेदवारांचे अर्ज आणि नाव प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे पाठवण्यात आले. रायगडच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. कर्जतच्या जागेवर अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दावा केला. तर तटकरे हे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते 288 जागा मागतील असा पलटवार शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केला. महायुतीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच नाही, तिन्ही नेते एकत्र बसून सन्मानजनक पद्धतीने जागा वाटप करण्यात येईल असं वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केलं. राष्ट्रवादी अजित पवार पक्षासाठी भाजपच्या केंद्र स्तरावर हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. निवडणुकीमध्ये शिवसेनेसह राष्ट्रवादीला देखील सोबत घेण्याबाबत निर्देश देण्यात आल्याची माहिती आहे. भाजपनं मोठ्या भावाची भूमिका बजावताना दोन्ही भावांना सांभाळून घेण्याचे निर्देश JP नड्डांनी दिले आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. यावरून खासदार संजय राऊतांनी टीका केली. लालबागच्या राजाचं वैभव डोळे दिपवणारे आहे, त्यामुळे राजालाही गुजरातला घेऊन जातात काय असं मला वाटतंय, असा टोला राऊतांनी लगावला. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचं महाराष्ट्रावर विशेष लक्ष असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली. राहुल गांधी आणि प्रियांका गांधींच्या सभांचा महाराष्ट्रात धडाका पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये दोन्ही नेते विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत 15 ते 20 सभा घेणार आहेत. प्रत्येकी विभागात दोन्ही नेते सभा घेणार आहेत.
सरकार आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या हालचाली करते, हे गरिबांचं यश आहे असं वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केले. मुख्यमंत्र्यांवर मराठ्यांचा विश्वास आहे, मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांचा गेम करू नये असा इशारा देखील जरांगेंनी दिला.
सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट सुद्धा लागू करा.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजप नेते चंद्रकांत पाटलांनी शरद पवारांवर टीका केली. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचं की नाही हे एकदा शरद पवारांनी स्पष्ट करावं असं आव्हान चंद्रकांत पाटलांनी केलं. कांदा आणि बासमती तांदळावरचं किमान निर्यात मूल्य हटवण्यात आले, त्यामुळे शेतकऱ्यांना लाभ होणार असल्याची भावना केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलंय. तसंच निर्यात शुल्क हटवल्यामुळे कांदा निर्यात शक्य होणार असल्याचं ते म्हणाले. शेतकऱ्यांकडे अत्यल्प कांदा शिल्लक आहे, व्यापारी किंवा नाफेडकडे सर्वाधिक कांदा आहे, त्यामुळे कांद्यासंदर्भात घेतलेल्या निर्णयाचा शेतकऱ्यांना फायदा होणार नाही अशा शब्दात खासदार भास्कर भगरे यांनी केंद्र सरकारच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. तर या निर्णयामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल असा दावा माजी मंत्री भारती पवारांनी केला. केंद्र सरकारनं कांद्यासंदर्भात घेतलेला निर्णय हा राजकीय कपटीपणा असल्याची टीका अरविंद सावंतांनी केली. केंद्र सरकारनं विधानसभा निवडणुकीसाठी कांद्याचं उत्पन्न नसताना हा निर्णय घेतला असा आरोप देखील अरविंद सावंतांनी केला. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी वीज तार चोरट्यांमुळे हैराण झालेत. ही चोरांची टोळी शेत शिवारात चक्क विजेचे खांब पाडून ॲल्युमिनियमच्या तारा चोरी करतात, त्यामुळे शेताचंही मोठं नुकसान होतंय. पोलिसांनी या टोळीचा शोध लावावा अशी मागणी शेतकरी करतात. पुणेकरांची तहान भागवणाऱ्या खडकवासला धरणातल्या पाण्याचा विसर्ग आता बंद करण्यात आला. धरणात होणारी पाण्याची आवक कमी झाल्यानं रात्रीपासून पाण्याचा विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आला. पुण्याला पाणी पुरवठा करणारी चारही धरणं 100% भरले, त्यामुळे पुणेकरांना यंदा पाणी टंचाईचं संकट भासणार नाही असा दावा केला जातोय. गणपती विसर्जन मिरवणुकीसाठी पुणे शहरातल्या वाहतुकीमध्ये बदल करण्यात येणार आहेत. शहरातले 17 रस्ते वाहतुकीसाठी बंद ठेवले जाणार आहेत. मिरवणूक संपेपर्यंत रस्ते बंद असणार आहेत. तसंच विसर्जन मार्गावर वाहनं लावण्यास देखील सक्त मनाई करण्यात आली. त्याचबरोबर 48 तास अवजड वाहनांना देखील बंदी असणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये ईदची सुट्टी सोमवारीच ठेवण्यात आली. ईद आणि गणेश विसर्जन एकाच दिवशी आल्यानं राज्य सरकारनं सोमवारची सुट्टी रद्द करून बुधवारी 18 सप्टेंबरला सुट्टी जाहीर केली. मात्र रायगड जिल्हा प्रशासनानं 16 सप्टेंबर रोजीची सुट्टी कायम ठेवली. मध्य रेल्वेवर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामांसाठी आज मेगा ब्लॉक घेतला गेला आहे. सकाळी 8 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत ब्लॉक असेल. गणेशोत्सव सुरू असल्यानं पश्चिम रेल्वेवर रविवारी ब्लॉक नाहीये, तर हार्बर रेल्वेवर CSMT ते चुनाभट्टी दरम्यान ब्लॉक असणार आहे. राज्य सरकारनं मराठी भाषा सक्तीच्या दिशेनं आणखी एक पाऊल टाकलंय. मराठी भाषा हा विषय सरकारी तसंच खासगी शाळांमध्ये सक्तीचा करण्याचे निर्देश राज्य सरकारनं दिलेत. तसंच मराठी विषयासाठी श्रेणी नाही तर थेट गुणांकन करा असे निर्देश शिक्षण विभागाला देण्यात आलेत. याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आला.
ईद आणि गणेश विसर्जन दोन्ही सण एकामागोमाग येत असल्यामुळे मुंबईमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस आता अलर्ट मोडवर आलेत. मुंबईच्या संवेदनशील भागामध्ये पोलिसांनी रूट मार्च केला. गोवंडी मानखुर्द या संवेदनशील भागामध्ये पोलिसांनी रूट मार्च काढला. यावेळी स्पीकरवरून पोलिसांनी शांततेचं आवाहन केलं. भंडारा शहरात पोलिसांनी रूट मार्च काढला. आगामी ईद ए मिलाद दरम्यान शहरात शांतता अबाधित ठेवण्याचं आवाहन यावेळी पोलिसांनी केलं. विविध पोलीस स्टेशन अंतर्गत शेकडो पोलिसांनी या रूट मार्चमध्ये सहभाग घेतला. पुणे विद्यापीठातल्या विविध विभागांमधल्या प्राध्यापकांची 111 रिक्त पदं भरली जाणार आहेत. त्यासाठी नव्याने जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. यामध्ये प्राध्यापक आणि सहयोगी प्राध्यापक पदासाठी 32 जागा तर सहाय्यक प्राध्यापक पदासाठी 47 जागा असणार आहेत. यासाठी 6 ऑक्टोबरपर्यंत उमेदवारांना अर्ज भरता येईल. पुण्यामध्ये झिकाची रुग्णसंख्या 100 पार गेली आहे. रुग्णांमध्ये गर्भवती महिलांचं प्रमाण जास्त आहे. तर आतापर्यंत झिकामुळे 5 रुग्णांचा मृत्यू झाला. देहूमध्ये विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीनं थकबाकीदारांचे फोटो चौकात लावले जाणार आहेत. या सोसायट्यांची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली, त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला.
मेट इथे रोडची अवस्था बघा.
भिवंडी वाडा महामार्गाची दुरवस्था झाली आहे. पालघरच्या मेटमध्ये रस्त्यावरच्या खड्ड्याचा अंदाज न आल्यानं एक कार खड्ड्यात अडकली, त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी कोट्यवधी रुपये खर्च करून देखील रस्ता खड्ड्यातच आहे, त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला.
मेट इथे रोडची अवस्था.
पिंपरी गावठाण ते पिंपळे सौदागर दरम्यानच्या पुलाचं काम अखेर अंतिम टप्प्यात आले. हे काम 18 महिन्यात पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र ठेकेदारांनी केलेल्या दिरंगाईमुळे 4 वर्ष पुलाचं काम रखडलं. अखेर महापालिकेनं ठेकेदाराला दिरंगाईबद्दल प्रतिदिन 25,000 रुपये दंड ठोठावल्यानंतर ठेकेदारानं कामाचा वेग वाढवला. मंगळवारी होणाऱ्या गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये डीजे आवाजाची मर्यादा ओलांडल्यास साऊंड सिस्टीम जप्त केली जाणार आहे. डोळे दिपवणारे लेझर लाईट वापरल्यास तात्काळ कारवाई करण्याचा इशारा पुणे पोलिसांकडून देण्यात आला. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जनविकास सेनेनं चंद्रपूर जिल्ह्यातल्या मूल तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. निकृष्ट आणि नियमाला डावलून केलेल्या पाईपलाईनच्या कामामुळे उभ्या शेतातल्या पिकांना पाणीपुरवठा होत नसल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. अकोल्यातल्या तेल्हारा तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. अतिवृष्टीमुळे सोयाबीन तसंच कापसाच्या पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव झाला, त्यामुळे नुकसानीचे पंचनामे करून एकरी 50,000 रुपये मदत करण्याची मागणी करण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं शिर्डीमध्ये खुल्या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आले. अधिवेशनासाठी राज्यभरातून हजारो कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. तर जो पक्ष जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा शब्द देईल, आगामी विधानसभेत त्याच्याच पाठीमागे उभे राहण्याची भूमिका पेन्शन संघटनेने घेतली आहे. नाशिकमध्ये विचारवंत रावसाहेब कसबे यांच्या घराबाहेर सम्यक विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. अमेरिकेमध्ये राहुल गांधींनी आरक्षणाबाबत केलेल्या विधानाच्या पार्श्वभूमीवर आंबेडकरी चळवळीतले पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक झाले. त्याचाच भाग म्हणून थेट विचारवंतांच्या घराबाहेर घोषणाबाजी करण्यात आली.